अभोणा शहरात बेकायदेशीररित्या रस्त्यावर वाहन पार्क करण्याविरोधात अभोणा पोलीस ठाण्याने कठोर भूमिका घेतली असून सातत्याने सुरू असलेल्या कारवाई अंतर्गत दिनांक सत्तावीस जून रोजी सहा वाहनांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी यांनी पदभार स्वीकारल्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी किरण कुमार सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनावर सूचनेनुसार शहरातील वाहतूक शिस्त राखण्यासाठी विशेष मोहीम राबवली जात आहे. याच मोहिमेअंतर्गत जनता विद्यालयासमोर महिंद्रा पिकअप एम एच पंधरा महिंद्रा पिकअप एम एच एक्केचाळीस ए जी एकोणावीस शून्य एक अवैधरित्या पार्क केलेले आढळून आले. तसेच शास्त्रीनगर कळवण रोड येथे एम एच एक्केचाळीस क्यू पंच्याहत्तर छत्तीस आणि एम एच एक्केचाळीस क्यू छप्पन्न झिरो तीन ही वाहने बेकायदेशीरपणे उभे करण्यात आली होती. तसेच एम एक्केचाळीस जी आठशे एकोणतीस, एम एच एक्केचाळीस क्यू बत्तीस अठ्ठेचाळीस आणि एम एच झिरो चार एच डी तेहतीस झिरो दोन या वाहनांवर देखील रस्त्यावरील अवैध पार्किंगमुळे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. ही वाहने नागरिकांच्या दैनंदिन हालचालीस अडथळा निर्माण करत असल्याने आणि अपघाताचा धोका निर्माण होत असल्यामुळे तात्काळ ही कारवाई करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी यांनी स्पष्ट केले की अवैध पार्किंग करणाऱ्यावर व वाहनांमध्ये टेप रेकॉर्डर लावून गाणे वाजवणाऱ्या वाहन चालकांवर देखील ही कारवाई नियमित सुरू स्वरूपात असणार आहे. तसेच कांदा मार्केट परिसरात ट्रॅक्टर चालक व वाहनधारकांनी वाहने कुठेही पार्किंग न करता सुरक्षित स्थळी पार्किंग करावी, जेणेकरून कुणालाही वाहनांमुळे अडचण निर्माण होणार नाही, याची खबरदारी वाहनधारकांनी अन्यथा कठोर कारवाईला सामोरे जावे लागेल. शहरातील वाहतुकीचा सुकर आणि सुरक्षित प्रवास सु- सुनिश्चित करण्यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी किरण कुमार सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांची ही मोहीम पुढील काळातही कायम राहणार असल्याची त्यांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना माहिती दिली आहे. लोकशास्त्र न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, कळवण.